लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
शेतकरी कुटुंबातली यशस्वी व्यक्ती, आपल्या कर्तृत्वानं यशाचं शिखर गाठणारा बिझनेसमॅन असो की राज्याचं नेतृत्व करणारा लोकप्रतिनिधी असो, अशा काही व्यक्ती शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी नेहमी कटिबद्ध असतात. याचं मूर्तिमंत उदाहरण आज पाहावयास मिळालं. रविवारी परंडा तालुकासह खासापुरी व चांदणी धरणाच्या लाभपट्ट्यात मुसळधार पाऊस पडल्यामुळे चांदणी व खासापुरी धरण ओव्हरफ्लो झाल्याने उल्का व चांदणीच्या उल्फा नदीला महापूर आला. परिणामी रुईसह देवगाव व वडनेर परिसरातील नरसाळे वस्तीसह चौधरी वस्तीवर वास्तव्यास असलेली 40 शेतकरी पाण्याच्या विळख्यात सापडल्याची वार्ता समजता शेतकऱ्यांच्या प्रती नेहमीच आस्था बाळगणाऱ्या सावंत यांनी पुरात अडकलेल्या आपल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी परंड्याच्या दिशेने धाव घेतली. प्रवासातच आमदार सावंत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घटनेची माहिती सांगितली. जिल्हा प्रशासनाच्या ते सतत संपर्कात होते. सावंत पोहोचेपर्यंत हेलिकॉप्टर व बोटच्या माध्यमातून रेस्क्यू ऑपरेशन सुरू झाले.
हा, त्या बंगल्यावर गेलं.
गेलं बघ बंगल्यावर, अश्विनीच्या बंगल्यावर गेलं.
परंड्यात पोहोचताच आमदार सावंत यांनी सर्वप्रथम रुई गावाला भेट देऊन पाहणी केली. रुई येथील पुराच्या पाण्याने विळखा घातलेल्या एका वस्तीवर अडकलेल्या 13 जणांना एनडीआरएफच्या टीमने रेस्क्यू करून बाहेर काढले. या सर्व 13 जणांची आमदार सावंत यांनी भेट घेऊन संवाद साधला.
आता रात्रीपासून अडाणी म्हणजे खाणं पिणं काय झालंय का? हा? तुम्ही ते राहुल, अरे यांची जेवणाची वगैरे सोय करा तिथे पटकन. सगळे घेऊन जा, काय लागलं ते सगळं बघायचं प्रत्येक. आणि जिथं जिथं झालंय ज्या ज्या ठिकाणी, नुसतं कोरडं फिरायचं नाही. त्यांना काय लागेल त्या वस्तू म्हणजे जगण्यासाठी काय 2-4 दिवस 5 दिवस जोपर्यंत परत त्या आपापल्या वस्तीत जात नाहीत तोपर्यंत लागेल ते सर्वसामान्य साहित्य सगळं पुरवायचं. आलं लक्षात? शासनाचं काय असेल ते नंतर, आपल्या माध्यमातून ती यंत्रणा पूर्ण कार्यरत झाली पाहिजे.
त्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नालाही त्यांनी उत्तरे दिली.
म्हणून एनडीआरएफच्या टीमच्या बाबतीत आम्ही पूर्ण त्यांच्या टचमध्ये आहोत, कलेक्टर साहेबांच्या टचमध्ये आहोत. माझ्या अंदाजानं दुपारी 3-3:30च्या दरम्यान मी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ भाऊ यांच्याशी बोललो. एकनाथ भाऊंनी परत नाशिकला एनडीआरएफला फोन केला, आपल्या हेलिकॉप्टरच्या बाबतीत परत आढावा घेतला. पण येणारा हा पाऊस आणि व्हिजिलन्स त्यांना जो त्यांचे दिसायला जे लागतं त्या पद्धतीने हेलिकॉप्टरचं थोडं अवघड होऊन बसलं होतं, त्याच्यामुळे परत हेलिकॉप्टर गेलं.
किती वेळ रेस्क्यू चालेल असं काही प्रशासनाशी बोलणं झालं आपलं का किंवा काय?
रेस्क्यू बऱ्यापैकी जवळपास 90% रेस्क्यू झालेला आहे. फक्त राहिले ते एका गावाचं रेस्क्यू राहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी गावाला वेढा दिलेला आहे. गावात पाणी घेऊन किंवा जनजीवन विस्कळीत झालं असं नाहीये. आणि म्हणून आताच आम्ही ते ऍडव्होकेट आमचे जगताप साहेब त्यांच्याशी बोललो की आतल्या लोकांना धीर द्या की त्या ठिकाणी घाबरून जायचं काय कारण नाही, आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये टचमध्ये आहोत.
आमदार साहेब, आमदार साहेब, माझा हा प्रश्न आहे की मी सामान्य जनतेशी आता बोललो, जनतेच्या भावना ह्या आहेत की खूप काही सगळं वाहून गेलं, लोक अक्षरशः धाय मोकलून रडत आहेत. काय प्रशासनाकडून त्यांना दिलासा तातडीने देण्यासाठी काय केलं जाणार?
हे बघा, तातडीनं दिलासा द्यायचं, सगळं वाहून गेलेलं सगळं ज्या ज्या ठिकाणी माझी जनता किंवा ज्यांच्यावरती हे आभाळ कोसळलेलं आहे अशांना तात्काळ भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून त्यांना जीवनावश्यक वस्तू सर्व आम्ही पुरवतो आहोत. शासन शासनाच्या पद्धतीने मदत देईल. ह्याचे पंचनामे सुरू झालेले आहेत. कलेक्टरना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत, तहसीलदारांना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत. आता पिकाचं नुकसान असेल, घर पडलेल्याचं नुकसान असेल, घरातलं सामान सुमान वाहून गेलेलं असेल, शासनाच्या माध्यमातून त्याचा पंचनामा होऊन त्यांना मदत ज्या वेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल. त्याचा पाठपुरावा मी डेफिनेट करेन. पण तरी सुद्धा आज जी लोक रस्त्यावर आले, ज्यांचं सामान सुमान वाहून गेलेलं आहे, त्यांना असं वाटतं की आपलं आज काहीच राहिलेलं नाही. त्याच्यासाठी मी त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा एक वडीलधारी म्हणून त्यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे.
दुसरी एक मागणी होते की ओल्या दुष्काळाची सगळी सर्कल ज्या पद्धतीचे निकष आहेत ते पूर्ण झालेत पावसाचे. 42 मंडळं जिल्ह्यातली सगळी अतिवृष्टीने झालीत. सततचा पाऊस ग्राह्य धरला जातो, मात्र आता ओल्या दुष्काळाची मागणी शेतकरी करतोय. आपण आमदार आहात, काय मागणी असणार आहे आपली?
त्याचा जे शेतकऱ्यांचं मागणं आहे तेच माझंही मागणं असणार आहे. त्याचा पाठपुरावा मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे लावून धरेन.
रुई पाठोपाठ सावंत यांनी देवगावला भेट देऊन पूर परिस्थिती पाहणी केली. या ठिकाणी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. सावंत प्रसारमाध्यमालाही सामोरे गेले.
नाही, आता हे संकटच आहे, ज्याला आपण महाप्रलय म्हणू, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. महाप्रलय ह्याच्यापेक्षा वेगळा काय असू शकत नाही. आणि हा अपघात आहे तरी तुमच्या लक्षात असेल, 2016 पूर्वी ज्यावेळेस आम्ही शिवजल क्रांती केली नव्हती त्यावेळेस हा प्रवाह जो होता सगळी चिलारीनं गच्च भरलेलं होतं. ती परिस्थिती जर आज असती तर तुम्हाला ही गावंसुद्धा दिसली नसती. आम्ही त्यावेळेस कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर 20 फूट खोल आणि 50 मीटर रुंद अशा पद्धतीचा गाळ काढून चिलारी तोडून हे नद्याचे पूर्ण प्रवाह प्रवाहित केले. त्याच्यामुळं तरी आज तुम्हाला ही परिस्थिती जी काय कंट्रोलमध्ये आहे ती त्याच्यामुळं दिसते. हा एक वेगळा भाग. आज नद्या नालं सगळीकडेच भरले. आज महाराष्ट्रभर पूर्ण प्रचंड पाऊस आहे, अतिवृष्टी आहे, सगळी पिकं तरी गेलेली आहेत. आणि मला वाटतं काही लोक आम्ही बघतोय वस्त्यावरची वाड्यावरची आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आले आहेत. मग त्यांचं खाण्यापिण्याची भांडी असेल, माल महसूल सगळा काय पाण्यात वाहून गेलेला आहे, चारा वगैरे सगळा. आम्ही शासनाच्या शासन तर यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे. पंचनामे चालू होतील, शासनाची मदत मिळेल, ती मिळेल. पण जी लोकं आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आलेले आहेत त्यांना आबाळ हे छत आणि जमीन हेच आधार असं राहिलेलं आहे. असं न होऊ देता अशी माझ्या मतदारसंघातली जी जी लोकं असतील ह्याचे माझे कार्यकर्ते पदाधिकारी याद्या करतील, त्यांना जीवनावश्यक सर्व वस्तू, अन्नधान्य, राहण्याची सर्व सोय ज्या ज्या ठिकाणी काय वाहून गेलं असेल ह्या तिन्ही तालुक्यामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार म्हणून माझी असेल आणि माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याची असेल. ती पूर्ण जबाबदारी मी घेतोय, आज तुमच्या साक्षीने घेतो.
तर दुसरीकडे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टिकोनातून परंडा तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली व दिवसभर घडलेल्या घटनेची पत्रकारांना त्यांनी माहिती दिली. पाहुयात काय म्हणाले ते.
आता सध्या आपण इथे परंडा तालुक्यामध्ये तहसील ऑफिसमध्ये आहोत. आम्ही इथे सर्व आमच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा घेऊन सकाळीपासून जे रेस्क्यू ऑपरेशन, बचाव कार्य सुरू आहे, त्याचे आपण सर्व आढावा आपण घेतले आहे. अजून आता अजून पण चालू आहे. आणि सकाळीपासून आपण इथे लाखी, देवगाव, नसाळेवाडी, टाकी या गावामध्ये आपण लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढले आहे. सकाळी हेलिकॉप्टर ने एअरलिफ्ट पण आपण लोकांना केली आहे. या व्यतिरिक्त एनडीआरएफची टीमकडून आता सध्या मदत बचत मोहीम सध्या सुरू आहे, त्याकडे आपण सगळे चाललो आहे. सध्या वडनेर, डगपिंपरी, रुई या गावामध्ये एकाही लोक, ठराविक काही परिवारचे काही लोक आहेत ते एक डगपिंपरीमध्ये एक 10 लोक आहे, रुईमध्ये एक 3-4 लोक आहे.
किती लोक असू शकतात?
त्या सोडून वाडेगव्हाण, वाडेगव्हाण इथे पण काही एक परिवार अडकला आहे, तिथे आपण करायला चाललो. सो सध्या अजून एक अतिरिक्त एनडीआरएफची टीम आपण पुणेवरून आपण बोलवले आहे. ते पण इथे रुजू झालं की त्यांना पण आपण तैनात करतो.
सर, हे मदत कार्य कधीपर्यंत सुरू राहणार आहे? काय निर्णय असणार आहे प्रशासनाचा त्याबाबत?
नाही, आता सध्या आमच्या काळजी असं आहे की वरचे जे भाग आहे, सीना कोळवण, अजून दोन धरणं आहे, तिथून जे विसर्ग आहे, डिस्चार्ज खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. सो त्यामुळे आता भलेही पाऊस इथे असले नसले तरीही वरच्या बाजूला जे पाऊस पडतोय त्याच्यामुळे आपल्याला थोडं सतर्क राहणे अशा अत्यावश्यक आहे. त्यासाठी आपण सर्व नदीकाठचे गाववाल्यांना आपण विनंती केलेली आहे की आपण तिथे रात्री तिथे आपल्या घरामध्ये थांबू नये, सुरक्षित ठिकाणी आपण स्थलांतरण व्हा आणि त्यांच्यासोबत आमच्या प्रशासनचे पूर्ण यंत्रणा आहेत.
सर, हेलिकॉप्टरचा काही तांत्रिक कारणामुळे काही हेलिकॉप्टर परत गेलेले, पुन्हा प्रशासन जर हे काम रेस्क्यू जर झालं नाही तर परत प्रशासनाचा निर्णय असणार आहे का त्यांना परत बोलवून?
सकाळी हेलिकॉप्टरची एक सॉर्टी झाली होती आणि त्यांना पुन्हा रिफ्युलिंगसाठी परत जावा लागला आणि सध्या तिथे विजिबिलिटी नसल्यामुळे त्यांना सेकंड हाफमध्ये येता आलं नाहीये. तरीही आपल्याला गरज लागले तो आपण उद्या पुन्हा हेलिकॉप्टरसाठी रिक्विजिशन आर्मीला पाठवतो.
प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.